शाळा बांबुळी, इयत्ता पाचवी. बंडूची इजार या पाठाचे आम्ही नाट्यीकरण करत आहोत. बावची गावचे बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम पण भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर उठून शेतावर जायचं, शेतावरून संध्याकाळी घरी यायचं, घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिळशिळीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडून आपल्या कुटुंबासाठी कपडे घेतले, स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामाने त्याची इजार शिवली, पण धोंडू मामाचा अंदाज जरा चुकला. पुढे.
इजार जरा लांब, चांगली चार बोटं लांब. पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी ना काय हे, मला जेवण बनवायचं आहे, नीताच्या शाळेतही जायचं आहे, मला नाही जमणार.
शुभे, इजार जरा कापून चार बोटं कापून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला किती अभ्यास पडलाय. आता माझ्या कॉलेजची वेळ होईलच. तू आईला सांग की.
ए आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
ठेवू ती इजार तुझी तिकडं. इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलंय. आईनं इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला चेहरा होऊन शेतावर गेला. सकाळीच इजार दुरुस्त करायला हवी होती. बंडूची बायको इजारीचे पाय कापते अन दुमडून टाकं घालते. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. आपण त्याचे इतकंही काम करू शकत नाही. बंडूची बहीण इजारीचे पाय कापते अन दुमडून टाकं घालते.
सकाळी उगाच खेकलले पोरावर, एवढा राबराब राबतो पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते अन दुमडून टाकं घालते.
अरे इजार इकडंच पडली. आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय कापतो अन दुमडून टाकं घालतो.
आ.
सगळेजण आश्चर्याने पाहतात.
मी इजार चार बोटं कापली.
मी पण. अगं बया, मी पण चार बोटं कापली. अन मी पण.